जेनी मैं राजकुमार बोल रहा हूँ तो जेनी ध्यान से सुनो आग होती है वहां तो धुआ जरूर निकलता है ऐ तुम मैं केज बोलतोय निड भूल्या तुम्हाला भगत रवा पडद्या मागस राजकारण रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल सादर करीत आहे पडद्या मागचं राजकारण पडद्या मागचं राजकारण पडद्या मागच राजकारण रत्नाकर औसेकर आवाजांचा बादशाह आहे म्हणले घरी उमेबाची परीक्षा होती मोठ्या दोन मुलांची त्यांना घेऊन शाळेतून येईल म्हणले तोपर्यंत तू तो माझ्या स्वयंपाक करून ठेव म्हणले मी म्हणलं बरं ठीक आहे या घेऊन मग सहा साडे सहाच्या दरम्यान ते घरी आले घरी आल्याच्या नंतर मग खालीच थांबले गाडी घेऊन लेकरांना सोडून तसेच ते निघून गेले मग लेकरं वरी आले वरी आल्याच्या नंतर म्हणलं का तुम्ही ट्युशनला का गेला नाहीत तुम्ही लगेच ट्युशनला जायचं ना, ना पप्पा जेवण करून उन सोडत होते नाही म्हणले मम्मी पप्पा म्हणले राहू दे आजच्या दिवस कंटाळा आलाय मग बरं ठीक आहे म्हणलं मग नऊ वाजेपर्यंत नऊ नऊ वाजेपर्यंत आम्ही वाट पाहिली साडेआठ वाजता थोडस आम्ही खाली गेलात की येतील येतील म्हणून तरी पण ते आलेच नाहीत पुन्हा मग आम्ही नऊ वाजेपर्यंत खाली थांबलो पुन्हा थोडे लेकर खेळेन पुन्हा वर म्हणून लेकरांनी जिगालून मी झोपी घातलं झोपी घातल्याच्या नंतर मला पण झोप लागली झोप लागली मग पहाटे तीन वाजता बावीस ऑक्टोबरला एकवीस ऑक्टोबरला मर्डर झाला बावीस ऑक्टोबरला मला चेव आला सकाळी तीन वाजता मग मी उठले कॅमेरे लावले घराला कॅमेरे असल्यामुळे तर मला खाली काही दिसलेच नाही ते मग मी मला कसं काय मग मा तर मला स... म्हणले होते की मी तुळजापूरला जाईल जाईल म्हणल्याच्या नंतर मला वाटलं तसंच परळीतून गेले काही की लगेच लगे तुळजापूरला की त्यांचे मित्र आहेत विठ्ठल फड म्हणून त्यांची पण गाडी आहे मोठी मग त्यांच्या गाडीत गेले का की असं मला वाटलं ते पण सोबत जाणार होते पण मी पहाटे पाच वाजेपर्यंत मला बेचेनीच चालू राहिली तीनच्या नंतर मग मी पहाटे पाच वाजेपर्यंत जागीच राहिले आतमध्ये आतमध्ये करत राहिले नंतर मग पाच वाजता उठून मी सगळं सडा ते टाकला नंतर आंघोळ करून देवपूजा केली देवपूजा केल्याच्या नंतर मात्र मग मला आता वाटायला की फोन लावा कसं काय आले नाहीत म्हणून मग माझ्या मोबाईल मध्ये बॅलन्स असताना मी रात्री बी फोन लावला नव्हता त्यांना काही मग किरायदार आहेत किरायदाराला बोलवून घेतलं किरायदाराच्या हाताने फोन लावला तर फोन काही लागलाच नाही तीन चार वेळेस मी ट्राय केला तरी फोन लागला नाही स्विच ऑफच येला मग मी कनेरवाडीला माझे वडील त्यांना फोन लावला वडील बी बाहेर गेलेले होते त्या टायमिंग मध्ये मग वहिनीनं माझ्या फोन रिसीव केला मग वहिनी बोलल्या काय झालं आहे तुमचे भाऊ आताच गेले भाऊला तुमच्या पोलिसाचा फोन आला डायरेक्ट वहिनी मला अशा बोलल्या लगंच काय मलाच काय माहिती नाही म्हणलं मग तसं म्हणल्याच्या नंतर लगेच फोन टेकला बाहेर गेले की भाऊ दारात आला भाऊ दारात आला की लगेच मला बोलला दाजी कुठे मी म्हणला अरे आलेच नाहीत रात्रपासून आलेच नाहीत आले कस काय की म्हणला तू काय केलंस मी म्हणलं काहीच नाही लगेच ते तसंच निघून गेला तेवढंच मला म्हणला तू काय केलंस रात्रपासून तर लगेच ते तसंच खाल्ले खालूनच निघून गेला भाऊ पण मग मी मला सांग तरी काय नाही त्यांनी लगेच गाडी घेतली समोरून आले होते फिरायला होते लगेच त्यांना सांगितलं की तुम्ही तहशीरच्या ग्राउंड वर या म्हणून लगेच मग त्यांना पोलिसाचा फोन आलेला होता त्याच्यामुळे ते, ते लगेच गेला गेल्याच्या नंतर सगळे पाहुणे घरी यायला लागले ना सगळ्यांना पुन्हा तत्काळ कळालं कल की असायला असं झालं म्हणून मर्डर झालंय म्हणून मग मला काहीच दहा वाजेपर्यंत मला काहीच नाही की असं झालं म्हणून मला सगळे म्हणाले तुळजापूरून आणायले तर तुळजापूरला ऍक्सिडेंट झालाय काय पाय काय वगैरे मोडलंय असं म्हणले मला मग मी म्हणलं बरं ठीक आहे मग तुमची याची काय गरज आहे गर म्हणलं आपण दवाखान्यात जाऊ नाही म्हणले घरीच आणायलेत म्हणले झाले दवाखान्यातून आणले म्हटलं मग भाऊला कसं काय पोलिसाचं म्हणले नाही म्हणले भाऊला कसं काय आला माहित नाही आम्हाला म्हणजे कुणीच मला काही सांगितलं नाही म्हणतात दहा वाजता आमच्या कन्हेरवाडीचे एक पोलीस आहेत आता रिटायर झालेले आहेत फड म्हणून मग ते आले ते म्हणले ताई काय काय झालं काय नाही मला विचारपूस करू लागले जा। जा। था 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 था। मी म्हणलं काय की मला सांगा म्हणलं काय झालंय ते की त्यांच्या डोळ्यात पटकन पाणी आलं त्या पोलिसांच्या का तर ते कनेरवाडीच्या असल्यामुळे ते लेख माता पुन्हा ते भाऊक झाले त्यांच्या डोळ्यात पाणी आलं की मी मग सगळ्यांना म्हणलं तुम्ही माझ्या कुणीच कामाचे नव्हत म्हणलं तुम्ही मला कुणीच सांगितलं नाही कुणी ना तोपर्यंत असे डोळ्यात पाणी आणलं नव्हतं काही नाही सगळे हसून मला बुल लागले ना मग मला बी काही संशय आला नाही मग तर ते पोलीस जे होते त्यांच्या डोळ्यात टचकन पाणी आणलं त्यांनी लगेच खाली केले मग मी ओळखून घेतलं एवढे सगळे जण आले तेव्हा काहीतरी नेमकं घडले मला सांगा म्हणून मी मोठमोठ्यानं आरड केला अर्ड़ा अर्ड़ा केला पुन्हा मला मी बेशुद्ध पडली मला असं काही समजलं नाही पुन्हा मी म्हणजे भानातच नव्हती त्या दिवशी तर नेमकं त्यांचं काम काय होत कोणासोबत काय दुश्मनी वगैरे होती का दुश्मनीचा तर प्रश्नच नाही मग तर त्यांचं काम होत की सावकारकी करणं बिशा चलवणं पिगमी करणं महेश बँकेमध्ये पिगमी असे दलाली करणं फ्लॉटची असे म्हणजे म्हण ते दोन हजार वीस जसं मी आहे म्हणलं म्हणले आहे आपले दोन तीन धंदे आहेत ते चालू ठेवतो बर म्हणलं तरी पण मी चौकशी करतच राहायची तुम्ही कसं करतात काय करतात मला सांगत जा ते म्हणायची तू घरातली काम करत जा मी बाहेरची तुला काय करायचे बाहेरच्या असं बोलायचे मग तसं म्हणल्याच्या नंतर माणूस तेवढं विचारपूस बी करत नसते तरी पण भांडणं तंटा जर झाला असतं तर त्यांनी मला सांगितलंच असता कि असा असं कोनायले की कोणी काय म्हणायले फक्त घटनांदुरच धर्मापुरीचे धर्मापुरीचे तिथं काहीतरी पैसे दिलेले होते त्यांनी त्याच्यासाठी जरा तंटा झाला मग तर ते भावाला फोन लावला भाऊला फोन लावल्याच्या नंतर ते तंटा बी मिटला होता ते बी समजा आठ दिवसाच्या अगोदरची ती घटना होती धर्मापुरीची घटना घडली त्याच्या आठ दिवसापूर्वी एकदा त्यांचं भांडण झालं भांडण झालं की धर्मापुरीचे मला तर काही नाव माहित नाही मग ते होते मग ते भावाच्या हस्ते त्यांनी मिटविलं होतं मग त्याचं काही नाही मग नंतर काहीच नाही असं म्हणून असा काहीच नव्हता त्यांचा भांडणाचं काहीच नव्हतं त्यांना भांडण म्हणजे नकोच वाटायचं घरात घरगुती भांडण झालं तर ते बाहेर जाऊन बसायचे असं माझ्या दिराची सारखी खाली व्हायची मग तर त्यांनी उठायचं बाहेर जायचं अजिबात कोणाला बी सांगायचं नाही मला बी सांगायचं नाही की बसा म्हणून त्याला भांडण म्हणजे नको वाटत होतं एवढंच होतं की भांडण राजकारण असल्यापासून ते खूप लांब स्पष्ट झालं असतं की ह्याच्या ह्याच्यामधून जर म्हणजे आर्थिक व्यवहारात राजकारणातून जर झालं असलं तर मला लगेच कळालं असतं ना राजकारणातून म्हणलं तर मग माझा भाऊ राजकारणी होता मग त्याच्या कुणा केलंय का मग आर्थिक झालं तर ह्यांच्या कुणी पैसे वाटा झालंय का मग माझा असा संशय कुणीतरी मला नाव उघड आला असतं ना मग हे अज्ञात व्यक्ती एकदम माहितीच नाही एकदम म्हणजे असा हसत गेलेला माणूस इतका निर्गुणपणे इतका विचित्र पद्धतीने मारून टाकतात म्हणजे मग काय संशय येणार हा त्या माणसाच्या चेहऱ्यावर काही टेन्शन असलं काय असलं तर माणूस म्हणू शकतो की हा टेन्शन मध्ये होता माझा माणूस काहीतरी झाला असेल की आर्थिक व्यवहारातून किंवा राजकारणातून माझ्या नवऱ्याचा खून झाला असेल डायरेक्ट आपण बोलू शकतो ना त्याच्यानंतर पोलिसांनी काही तपास केलेला एका गुन्हा दाखल झाल्याच्या कलमा तर तीनशे दोनच्या लागल्या होत्या बाकीच्या तर काही मी तेवढ्या नाही विचारपूस केली माझी सगळं प्रकरण माझा भाऊ सांभाळत होता त्याच्यामुळं मला काही पोलीस स्टेशनला जायची पण गरज लागली नव्हती मग तर ज्यावेळेस माझा भाऊ शांत बसला काय शांत बसला त्या काय नाही त्याला पोलीस काय म्हणले ते काय मला माहिती नाही मग ते काय शांत बसला मग मी म्हणलं मला आता तुला नाही तर मग मला काढायचंय mm -hmm. मला आरोपी काढायचाय शोधून म्हणून मी पी कडे गेले परळीचे पिआय आलेले होते नवीन त्यांच्याकडे गेले mm -hmm. तर mm -hmm. नाव मला माहित नाही आताचे जे पी आय सध्याचे तेच पी आय होते पहिल्या कडे मी दोन तीन पी आय झाले सानप झाले महाजन झाले पुन्हा दही फळे झाले पण तेच पियाला मी भेटले नाही कारण माझ्या भावानं मला तिथपर्यंत जाऊ द्यायची वेळेच आणली नव्हती तोच सगळं पाहत होता मग ह्या वेळेस तो शांत बसला ना तो शांत बसला मग मी म्हणलं मी जाते म्हणलं मग मी गेले मी गेल्याच्या नंतर ते तर डायरेक्ट म्हणले कलमा बदलल्या म्हणले आता काहीच होऊ शकत नाही केला असतं तर तीन महिनेच केला असतं मग असा कुठं न्याय असतोय का ते कलमा बदलून कुठं न्याय बंद होतोय का मग हेच मला पोलीस प्रशासनाला विचारायचे कलमा बदलल्या म्हणून तुम्ही आरोपी काढत नव्हत का तुम्ही न्याय देऊ शकत नव्हत का सर्वसामान्याला कलमा बदलल्या म्हणून न्याय द्यायचा नाही का असं पण त्या ह्याच्यात लिहिलेलं का तुम्हाला वर्दीची ताकद आहे ना मग तुम्ही आरोपी का लपवताय तुमच्या वर्दीची ताकद तुम्ही दाखवाय पाहिजे होती कुणी राजकारणी असो की कुणी आर्थिक संबंधातला असू की तुमचा नातेवाईक असू तुमच्या नातेवाईकासोबत असं झालास तुम्ही एवढी शांत बसली असते का मला हे प्रश्न पोलीस प्रशासनाला विचारायचं आहे एकंदरीत आता हे जे प्रकरण आहे या प्रकरणात देखील आता सुरेश दासांनी देखील याची बाजू मांडलेली होती हा बाजू मांडली हे तर एक अशीच अखेर दिसला मला की सुरेश दासांनी मांडली त्यांना कोणी माहिती दिली हे तर पण पण अद्याप मला माहिती नाही मग त्यांनी जे केलं ते चांगलंच योग्य केलं मी बी त्यांचे त्याबद्दल आभार मानेन मग त्यांनी एक मराठा आणि वंजारी म्हणून असा काही मतभाव केला नाही काही मतभाव केला नाही डायरेक्टली त्यांनी वंजारा असो की मराठा असो ना गुन्हा झालाय ना गुन्हा झालाय त्याचे आरोपी पाहिजेत असं त्यांनी स्पष्टपणे म्हणलेले आहे त्यासाठी सुरेश दासांनी जे काम केलं साहेबांनी ते बी योग्यच आहे आणि जितेंद्र आव्हाडनं बी सभागृहात हा विषय मांडला होता अधिवेशनात मग त्यावर कुणी तेवढं लक्ष दिलेलं नाही मग जे हे धसाहेब आहेत त्यांनी जर प्रकरण उचललं तर मला आशेचा किरण वाटला तेव्हा मी समोर आली मी इतक्या दिवस समोर आली नव्हती का तर मला बी आरोपी पाहिजे ना माझ्या लेकरांना नाही पाहिजे माझ्या लेकरांचा बाप गेलाय ना मग मला बी नाही पाहिजे ज्याच्यावर अत्याचार झाला त्याला जाणीव असते ज्याच्यावर अत्याचार झाला नाही त्याला जाणीव नसते या गोष्टीची माझ्या वडिलांना पुढे त्यांची भेट वगैरे घेणार आहेत का किंवा मुख्यमंत्र्यांपर्यंत जाणार आहेत हा योग्य वेळ आली तर हा तसं तर पोलिसांना आरोपी माहितीच आहेत मग पोलिसांना पण आरोपी काढावी नाही काढले तर मग आम्हाला मुख्यमंत्र्यांची भेट घ्यावं हो लागेल गृहमंत्र्यांची घ्यावं हो लागेल अजितदादांची घ्यावं हो लागेल पालकमंत्री एकनाथ शिंदे जी आपले उपमुख्यमंत्री आहेत त्यांची पण घ्यावं हो लागेल सगळ्यांची भेट घ्यावं हो लागते मग न्याय हे दिला पाहिजे भेट घेऊन भेट घेण्यापास येण्यापेक्षा त्यांनी न्याय दिला पाहिजे एवढी आमची विनंती आहे त्यांनी न्याय न्याय ते न्याय दिला पाहिजे म्हणून कॉनिस्टेबल आहेत त्यांचा फोन आला बावीस तारखेला कुठे म्हणलं घरी सर मी घरी महादेव मुंडे कोण आहेत म्हणलं माझे भाऊजी आहेत अरे म्हणले एक डायरी घेतली इथे इथं असा मर्डर झालाय भाऊजी घरी आहेत का बघ मी डायरेक्ट घरून लगेच कपडे घातले आणि इकडे दिदीकडे आलो इथून मी राहतो कन्नवाडीला दिदी राहते बँक कॉलनी मध्ये दोन किलोमीटरचं अंतर मी आलो दिदीच्या घरी खाली रोडला दिदीच्या घर असल्यामुळे खालो दिदीला म्हणलं दाजी कुठे ती म्हणले रात्रीपासून घरी आले नाही रात्री घरी आले नाही की मला जरा हे बसलं जरा लगेच मी भास्कर केंद्राला डबल फोन केला कुठे कोर्टासमोर चलत राहिलो की दीर भेटला दाजीचा भाऊ भेटला दाजीचा भाऊ भेटला त्याला म्हणलं दाजीचा असा झालं तू तिथे ये स्पॉट वर मग मी पुढे गेलो ती लगेच दहा पाच मिनिटांना आला मी तिथं गेलो बघितलं तर काय दाजीचं असा बे इतकं बेफरम होतं की ती कुणी संतोष भायला तरी काय म्हणजे हे केलं तर थोडं इतकं वेळ हराम मारले यांनी आणि कुणी मारलय काय मारले हे फक्त पीआय सांगतलं माहिती कारण की पी त्यांना जर माहिती आहे तर तुम्ही ते जाणून घ्यायचा काही प्रयत्न केला नाही का त्यांच्याकडून आता मी पोलिसला फोर्स कस का मला काय म्हणले ते अठ्ठावीस डिसेंबरला आरोपी डमडाटा छाटून आला मुंबईहून सहा लोकांचे नंबर काहीतरी काढले म्हणले सापका साहेब एपीआय सबका साहेब त्यांचे तर ते मुंबईहून आले दोन दिवस पोलीस स्टेशनला काम केले की त्यांना पोलीस स्टेशन दिलं लगेच पाटोदा ते पाठोद्याला गेले मग मी त्यांना फोन केला साहेब म्हणलं कसं काय असं झालं ते म्हणले माझे मला पोलीस स्टेशन भेटले म्हणले म्हणजे आता ते प्रमोशन झालं ना त्यांचं एपीआय पोलीस स्टेशन भेटलं मग ते झाल्याच्या नंतर ह्यांच्या माणूसच नाही दमडाटा छटाय मग दमडाटा छटा नाही मग एस साहेबाला मी कॉल केला साहेब म्हणलं दमडाटा छटायला माणसं नाही पी आय सानब साहेब अरे म्हणले कोण आहे मग मी म्हणलं हरगावकर म्हणजे कॉनिस्टेबल वरी त्याला जरा कॉम्प्युटर मधलं कळत आहे त्याची ऑर्डर मी डीएस फायला मी खुद काढायला लावली हे मी सगर, तर काढली नाही मी डीएस फोन करून डीएफला स्वतः जाऊन भेटून डीएस स्वतः ऑर्डर काढली मग ते हरगाव करणे सहा नंबर काढले आता ते नंबर मला सांगणार नाव मला म्हणजे सांगणार आहे त्यांना आरोपी सानब साहेब माहिती आता पीआय सानब साहेब म्हणले अठ्ठावीस तारखेला दोन दिवसात अटक करतो त्यांनी अटक तर काही केलं नाही मला लगेच एकतीस डिसेंबरला मला म्हणले हे गुणा एल ला वर्ग कर तुँग गे? तुँग गे मी म्हणलं असं का नाही म्हणले तू काही गोष्टी समजून घे म्हणलं काय समजून घे मला नाव तर सांगा कुणाचं प्रेशर आहे का नाही प्रेशर नाही म्हणले तू समजून घे हे पुन्हा एलसीबीला वर्ग कर मग मी एलसीबीला ठाकूर साहेबाला तीन तारखेला जाऊन भेटलो ते निवेदन द्यावं लागतंय ना निवेदन सगळे कागद घेऊन मी त्याला स्वतः जाऊन मी निवेदन दिलं मी माझे दाजीचे वडील माझे वडील आम्ही पाच हजार भोपल्याचे माणसं म्हणजे दादीच्या गावचे आम्ही स्वतः जाऊन एसपी साहेबांना निवेदन दिलं एसपी साहेबांना म्हणलं एलसीबीला पुन्हा वर्ग करा एस पी साहेब म्हणले हो करतो तरी केला नाही पंधरा दिवस झालं पंधरा दिवस झालं तरी वीएलसीला गुणावर्ग के केला की माझ्या जरा पोटत म्हणजे हे व्हायला तपासाच काहीतरी मग मी दुसऱ्या महिन्यापर्यंत त्यांचं ऐकलं दुसऱ्या महिन्यात मग ऐकलं की मग एस पीला एकदा डबल जाऊन भेटलो ठाकूर साहेबाला काय झालं साहेब ते म्हणले गुणावर्ग करायचा म्हणले दोन दिवस थांब मी म्हणलं का करा की आता एस पीला आपण डायरेक्ट हे सांगू शकत नाहीत ना मग एसपी साहेब म्हणले करतो म्हणले करतो म्हणले मी मग साहेबाला भेटलो आपल्या पालकमंत्री साहेबाला पालकमंत्री साहेबांना म्हणलं पालकमंत्री साहेबांना डायरेक्ट एसपीला असलं हे केलं तुला माझा तपास करायचा नाही का म्हणले म्हणजे माझा म्हणजे स्वतः मी त्यांचा करताय ना ते म्हणले माझा तपास करायचा नाही का तुला माझ्या घरातली माणसे तुला किता सांगायला म्हणले ते तपास झाला पाहिजे मग साहेब बोलल्याच्या नंतर मी डबल एसपी कडे गेलो एसपी थोडा मला डाऊट वाटला की मी काय केलं कागद घेतले आणि औरंगाबाद खंडपीठात पिटिशन दाखल केलं चोवीस तारखेला दुसऱ्या महिन्यात चोवीस म्हणजे डिसेंबर आपल्या जा, जानेवारी फेब्रुवारी फेब्रुवारी मध्ये मी पिटिशन दाखल केलं कोर्टामध्ये कोर्टात पिटिशन दाखल केलं कोर्टात त्या तारखेला तारीख तारीखला तारीख पडायची आता आठ तारीख होती आता चोवीस तारीख पडली आहे ही अठ्ठावीस तारीख पडलीये अठ्ठावीस तारखेला काय का फैसला होईल ते काय नाही मी त्याच्यात सीआयडी सीबीआय अगर सीआयडी ही लागाव म्हणून मी अप्रुव्ह केले त्याच्या आधी तिकडे जाण्यापेक्षा जर मला मुख्यमंत्री साहेबांना न्याय दिला इतर इथं जशी संतोष भाई याच्यात लगेच एस लगेच टी लावली लगेच लगेच लगे आरोपी अटक केले तसे आमचे आमचा बी माणूस आहे ना आम्ही काय महाराष्ट्राच्या बाहेरचे नाहीत महाराष्ट्रातले ते बी आरोपी अटक करावं आरोपी अटक करावं तर त्यांना फसावर चढवावं आरोपी यांना माहीत असून आरोपी का अटक करीत नाहीत हे निभाव तात्काळ तत्काळ चौकशी करून पीआय सानप साहेबाला डबल इथं बोलून घ्यावं कुणाचा दबाव होता काय दबाव होता त्यांचा सीडीआर आणि डीबी मध्ये जे काम करणारी अधिकारी खाली पीआयच्या तपास पूर्ण पीआय कडे होता तीनशे दोनचा तपासामध्ये जे डीबी मध्ये अधिकारी त्यांचा बी सीडीआर काढण्यात यावा म्हणजे कोणाचा दबाव होता हे बी सगळ्या जनतेला कळून जाईल हे लोक जे आज काही जण राजकारणीभू माझं नाव घ्या माझं नाव घ्यायला पोलीस यंत्रणा नाव घेत असती का नाव कोण घेत असतं नातेवाईक अगर फिर्यादी हे नाव घ्यावं लागतं आता राजकारणी साठी कोणाचंही नाव कोणी खराब करणे हे माझं म्हणणं आहे कोण कोण करतं हे राजकारणाची राजकीय पोळी बाजण्यासाठी नाव बघा ना कालच टीव्ही नाईनला एक जणांना बाईट दिली तुम्हाला माहिती सगळ्यांना टीव्ही नाईनला बाईट दिली की माझं नाव नाव कुणी घेतलं हे नाव त्यांना सिद्ध करावं पिया नाव घेऊ शकतो का पियाला अधिकार आहे का त्याचं नाव घेऊन अडकायचं काही तेव्हा मग तुम तो मी बोलू शकतो ना आतापर्यंत चौदा महिने गप बसले आताच का माग माझं नाव घ्यायलेत मग नाव घ्यायचं तर नातेवाईक ना म्हणजे फिर्यादीनं स्वतः नाव घेतलं ना तुम्ही आहेत म्हणून नाव घ्यायचा काही संबंध नाही कोणाचं काही आता राजकारण आता साहेबा जे मी त्या टायमाला पंकजताई सोबत होतो तो मी पंकजताई सोबत होता आम्ही दोघं एक पक्षात होतो आता कोणी गेले कोण्या गटात गेले आता उगाच डीएम साहेबांवर वापरून डीएम साहेबांचा ह्याच्यात काय संबंध मर्डर झालेला आहे पण डीएम साहेबांना आम्हाला मदत केली डीएम साहेबांना आम्हाला मदत केलेली उगाच कुणाचं तर नाव खराब करायचं धनंजय मुंडे असं केलं अरे धनंजय मुंडेचा काय संबंध ह्याच्यात मर्डर झालाय माझा न्यायच आहे तू राजकारण तू या ठिकाणी करणं तू राजकारण आता ह्याच्यात राजकारणार नका मला न्याय दे माझी एवढीच मागणी की एसआयटी लागाव जशी संतोष भाईत एस आय टी लागली तशी मायात बी एस आय टी लागाव मला न्याय दिदी लावू सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सीरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या आप ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल